स्मारकाचं लोकार्पण आहे असं नाही. ही सगळी मान्यवर मंडळी, आदरणीय खासदार Rahul Gandhiंसोबत उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी ही आज आवर्जून उपस्थित आहेत ते सोनसळच्या मातीतल्या सोनहिऱ्याला अभिवादन करण्यासाठी. दुष्काळी भागात दुष्काळ फक्त पाण्याचा नसतो तर शिक्षण, आरोग्य, उद्योग आणि सोयीसुविधांचा सुद्धा असतो. या दुष्काळी जन्मभूमीला सुजलाम सुफलाम बनवणाऱ्या द्रष्ट्या नेतृत्वाला नमस्कार करण्यासाठी आपण सगळेजण आज इथे जमलेलो आहोत. या स्मारकाचं लोकार्पण सोहळा इथे आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पूर्ण होतो आहे. अतिशय जिद्दीने ही शिक्षणाची ज्ञानगंगा खेड्यापाड्यापर्यंत नेणाऱ्या आधुनिक भगीरथाला आणि तळमळीच्या सच्च्या शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करायला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. सामान्य जनतेवर अतिशय विलक्षण प्रेम असणारे लोकनेते, विविध खात्याचे मंत्रिपद सांभाळणारे, सांभाळत असताना कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे प्रभावशाली नेते आणि लोकहितासाठी कार्यतत्पर असणारे एक खंबीर नेतृत्व अशा असंख्य आठवणींना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण उजाळा देतो आहोत. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान, डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, ताकारी टेंभूचे शिल्पकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपणा सर्वांच्या साक्षीने इथे पार पडलं जाणार आहे, संपन्न होत आहे. माननीय खासदार rahul gandhi, विरोधी पक्षनेते लोकसभा, गांधी कुटुंबियांवरती असलेलं प्रेम, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा एक विचार घेऊन साहेबांनी आयुष्यभर काम केलं. याच विचारांच्या आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत माननीय आमदार साहेबही काम करतायत. या सगळ्याचा मान ठेवत, या नात्याचा, या मैत्रीचा मान ठेवत माननीय खासदार rahul gandhi आज आवर्जून या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपण इथे संपन्न करतो आहोत. या आपल्यासाठी अतिशय आनंदाच्या आणि त्याच वेळेला अतिशय भावूक करणाऱ्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. असं म्हणतात की मोती उधळताना जे साक्षीदार होते त्यांना विसरणं सहज शक्य आहे, पण अश्रू ढाळताना जे सोबत असतात त्यांना कसं विसरायचं? रक्ताचं नातं पाण्यापेक्षा दाट असतं म्हणे, पण अश्रूंचं नातं त्याहीपेक्षा घनदाट असतं. मंडळी, समोर उपस्थित असलेल्या कितीतरी जणांचे अश्रू साहेबांनी स्वतःच्या हाताने पुसले असतील आणि पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रूच येऊ नये यासाठी हा लोकनेता आयुष्यभर काम करत राहिला. अनेकविध खात्यांची जबाबदारी सांभाळताना आपल्या मतदारसंघापुरतंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तरुणाईचा, पुढच्या पिढीचा विचार करून अत्यंत उत्तम निर्णय साहेबांनी घेतली, ज्याची फळं आज आपण चाखतो आहोत. अशा या लोकनेत्याचं केवळ पंचक्रोशीशी नाही तर महाराष्ट्राशी एक अतिशय अश्रूंपेक्षा अश्रूंचं नातं जे घनदाट आहे ते नातं निर्माण केलेला हा एक द्रष्टा नेता.
त्यांच्या पुतळ्याला त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करत असताना आणि या सगळ्या स्मारकाचं लोकार्पण करत असताना त्यांनी ज्या विचारधारेची कास आयुष्यभर जपली, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारांचा वारसा ज्यांनी आयुष्यभर जपला, पुढे चालवला आणि पुढच्याही पिढीमध्ये तो संक्रमित केला, असे डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि या संपूर्ण स्मारकाचं लोकार्पण आपण करतो आहोत. हे स्मारक केवळ स्मृतीस्थळ नाही आहे, तर हे प्रेरणास्थळ म्हणून पंचक्रोशीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणार आहे. कारण इथे केवळ स्मृती आहेत असं नाही, तर इथे एक जिद्दी आणि विलक्षण तडफेचा तरुण किती उत्तम कार्याचा डोंगर उभं करू शकतो हे आपण याचा अनुभव या प्रेरणास्थळावरती आल्यावरती आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या तरुणांसाठी केवळ आठवणी नव्हे तर प्रेरणा असणारं हे ठिकाण आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथे लोकार्पित झालेलं आहे. आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार rahul gandhi, Akhil Bharatiya Congress कमिटीचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, भारताचे माजी कृषी आणि संरक्षण मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय खासदार के सी वेणुगोपाल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि राज्यसभा सदस्य माननीय खासदार मुकुल वासनिक, माननीय आमदार रमेश चेन्नीथला प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय श्री सुशील कुमार शिंदे साहेब, माननीय आमदार बाळासाहेब थोरात विधिमंडळ गटनेते काँग्रेस, माननीय आमदार नानाभाऊ पटोले अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब मा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय आमदार विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते विधानसभा, ही सगळी मंडळी आणि शिवाय पंचक्रोशीतली अनेक मान्यवर लोकनेते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समितीच्या वतीने हे निमंत्रण होतं. माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी हे निमंत्रण दिलेलं होतं. सोबत माननीय मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम या सगळ्यांच्या निमंत्रणाचा मान ठेवून ही सर्व मान्यवर मंडळी आवर्जून कार्यक्रमाला आली होती. आणि या प्रेरणास्थानाचं आज लोकार्पण तुम्हा सर्वांच्या साक्षीने इथे संपन्न झालेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी या भागामध्ये, या सगळ्या परिसरामध्ये विठ्ठल रखुमाईचं एक सुंदर मंदिर आपण इथे उभारलेलं आहे. या विठ्ठलाच्या दर्शनाची परंपरा आपल्याकडे लाखो वर्षांपासून आहे आणि हीच परंपरा माननीय पतंगराव कदम साहेबांना त्यांच्या आईवडिलांकडनं लाभलेली होती. त्याचबरोबर याच सगळ्या भागामध्ये ध्यासपर्व या छायाचित्र चरित्र संग्रहालयाची पाहणी आता माननीय खासदार rahul gandhi हे करतील. त्यांच्यासोबत आलेली सर्व मान्यवर मंडळी या पतंगराव कदम साहेबांच्या ध्यासपर्व या छायाचित्र संग्रहालयाची पाहणी करतील. या संग्रहालयाच्या निमित्ताने कदम साहेबांचं, माननीय पतंगराव कदम साहेबांचं आयुष्यच एक ध्यासपर्व होतं. त्यांच्या आयुष्यातले महत्त्वाचे आणि मोलाचे टप्पे आपल्याला इथे पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील आणि किती अडीअडचणीतनं एखादा माणूस कामाचा, विकासांचा डोंगर उभा करू शकतो याचाही अनुभव आपल्याला हे पाहणी करताना येईल. या संग्रहालयाची पाहणी होईल. त्याचबरोबर याच भागामध्ये विठ्ठल मंदिराची आपण उभारणी केलेली आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून आपण पंढरपूरच्या विठुरायाचं नाव घेतो. या विठ्ठलाचं दर्शन महाराष्ट्राच्या मातीला नवीन नाही. मुळात महाराष्ट्राच्या मातीलाच विठ्ठल भक्तीचा एक वेगळा गंध आहे. माथी गंध, हाती चिपळ्या, डोई तुळस आणि ओठी विठ्ठलाचं नाव घेत पायी वारी करणारी वारकरी ही महाराष्ट्राची एक भक्तिमय ओळख आहे. याच संप्रदायातलं हे कुटुंब डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं. त्यांचे वडील श्री श्रीपतराव तथा तात्या आणि आई बयाबाई हे दोघेही जण वारकरी संप्रदायातले होते. या वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे चालवत आणि त्या वारकरी संप्रदायाप्रतीची कृतज्ञता, त्यांच्याविषयीचं प्रेम, त्यांच्याविषयीची माया, त्याविषयीची भक्ती हे सगळं आपण या विठ्ठल मंदिराच्या रूपाने इथे उभं केलेलं आहे. त्यामुळे प्रेरणेच्या सोबत, आठवणींच्या सोबत एक भक्तीचंही ठिकाण आपण या सगळ्या भागामध्ये उभारलेलं आहे. या निमित्ताने श्रीपतराव तथा तात्या आणि आई बयाबाई यांच्या भक्तीला एक सुंदर अधिष्ठान या परिसरामध्ये लाभलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या ध्यासपर्व या छायाचित्र चरित्र संग्रहालयाचाही आपण आवर्जून लाभ घ्या, आपण आवर्जून ते बघा. त्याचं काम सुरू आहे, आत्ता बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, पण अजूनही अनेक गोष्टी, साहेबांचं कामच इतकं मोठं आहे की त्यामध्ये अजून अनेक गोष्टींचा समावेश होतोय आणि लवकरच आपल्याला ते संपूर्ण स्वरूपामध्ये पाहायला मिळेल. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुम्ही सर्वजण आवर्जून या चरित्र संग्रहालयाला भेट द्या. ध्यासपर्व या नावाने हे छायाचित्र चरित्र संग्रहालय आपण इथे या परिसरामध्ये उभारलेलं आहे. डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान पुणे, डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाचा लोकार्पण सोहळा आणि पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाचा कार्यक्रम इथे आपण संपन्न केला. यासाठी आवर्जून दिल्लीहून माननीय विरोधी पक्षनेते खासदार rahul gandhi आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमुळे पुन्हा एकदा साहेबांनी ज्या विचारांची कास आयुष्यभर धरलेली होती, ज्या विचारांच्या वाटचालीवरती त्यांनी त्यांचं राजकीय सगळी त्यांचा प्रवास आखलेला होता, त्या विचारांची, त्या मैत्रीची, त्या नात्याची एक सुंदर आठवण या निमित्ताने पुन्हा एकदा खासदार rahul gandhi यांच्या उपस्थितीमुळे जागी झाली. या सगळ्याची तितकीच आठवण ठेवत, त्या सगळ्याचं मोल ठेवत माननीय खासदार rahul gandhi साहेबसुद्धा आवर्जून या कार्यक्रमाला आले. पुतळ्याचं, पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं, या लोकतीर्थ स्मारकाचं लोकार्पण केलं आणि या निमित्ताने उभारलेल्या ध्यासपर्व या छायाचित्र संग्रहालयाची पाहणी आत्ता माननीय खासदार rahul gandhi हे इथे करत आहेत.
त्यांच्यासोबत अनेक मान्यवर मंडळी, महाराष्ट्रातली, देशभरातली, काँग्रेस पक्षाचे अनेक मान्यवर नेते कार्यक्रमाला उपस्थित आहेत, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम हा जितका उत्तम झाला, तितका आठवणींचा झाला, तितकाच तो भव्य सोहळासुद्धा झाला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार rahul gandhi, Akhil Bharatiya Congress कमिटीचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, माजी कृषी आणि संरक्षण मंत्री भारत सरकारचे माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय खासदार के सी वेणुगोपाल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राज्यसभा सदस्य माननीय खासदार मुकुल वासनिक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी माननीय आमदार रमेश चेन्नीथला, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते माननीय आमदार बाळासाहेब थोरात, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस श शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतराव पाटील, विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय आमदार विजय वडेट्टीवार यासह पंचक्रोशीतले सर्व लोकनेते, लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. ही सर्व मंडळी लोकार्पण आणि पुतळ्याचं अनावरण करून डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या ध्यासपर्व या छायाचित्र संग्रहालयाची पाहणी करत आहेत.
खूपच छान तुम्ही निवेदन.
प्रित्यर्थ एवढा मोठा सोहळा आहे. आपण शिस्त आणि शांतता याचं प्रदर्शन rahul gandhi यांच्यासमोर करूया. डॉक्टर पतंगराव कदम यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून तुम्ही सगळे इथे जमले आहात. मला माहीत आहे डॉक्टर पतंगराव कदम यांनी तुमच्यावर, कडेगाव पलूस तालुक्यातील लोकांवर आणि तुम्ही सुद्धा डॉक्टर पतंगराव कदम यांच्यावर मनापासून प्रेम केलं. आज आपल्याला शांततेचं आणि शिस्तीचं प्रदर्शन rahul gandhi यांच्या आगमनानंतर आणि ते येईपर्यंत सुद्धा दाखवायचं आहे. तुम्हाला नम्र विनंती आहे, काही क्षणामध्ये rahul gandhi यांचं इथे आगमन होईल.
आणि मी सांगितलं तसं की पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि आता rahul gandhi आणि काँग्रेस पक्ष या पक्षाची आणि परिवाराची जी काही विचारसरणी आहे ती सर्वसमावेशकतेची, विविधतेमध्ये एकतेची विचारसरणी आहे. या विचारसरणीशी कायम निष्ठा डॉक्टर पतंगराव कदम आणि आता त्याच्या कुटुंबियांनी दाखवली आणि जीवनभर डॉक्टर पतंगराव कदम काँग्रेस पक्षाशी.